अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री navnath bhaktisar अध्याय 40. इंद्राने केलेला सोमयाग, त्याकरिता सर्व नाथांचे आगमन, नवनाथांचा आशीर्वाद व समारोप. चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला. त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवयीन असून तेजस्वी आहे हे खरे, परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतविली आणि आपली करामत दाखविली. इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही. एक वात आकर्षण विद्या ही देवविद्या कशी फैलावली कळत नाही, परंतु ती विद्या आपणास साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी. नाहीतर त्यापेक्षा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दास्यत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे. अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथांस येथे आणावे हे फार चांगले. सोमयाग करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणावयास ठीक पडेल. ते तेथे आल्यानंतर तू त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे. हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो. ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला. परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला. बृहस्पती म्हणाला, अष्टवसूपैकी उपरिक्ष वसू हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय. तो जाऊन त्यास घेऊन येईल. पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदर सत्कार झालेला आहे. तो नवनाथास घेऊन येऊन तुझा हेतू सफल करील. हे ऐकून इंद्राने उपरिक्ष वसूस बोलावून त्यास आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथास आणावयास पाठविले. मग तो बदरिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला. गोरक्ष, धर्मनाथ, चौरंगी, कानिफा, गोपीचंद, जालंधर, अडबंगी आदी नाटमंडळीही तेथेच होती. उपरिक्ष वसू येताच मच्छिंद्रनाथाने उठून त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. त्याने सर्वांसमक्ष इंद्राचा निरोप कळविला आणि बोध करून नवनाथास अमरपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याजकडून येण्याचे कबूल करून घेतले. मग जालंधर, कानिफा, चौरंगी, मच्छिंद्र, गोरक्ष, अडबंगी, गोपीचंद आदी करून जोगी विमानात बसले. गौडबंगाल्यात हेळापट्टणास येऊन गोपीचंदाने आपल्या आईस घेतले. मग तेथून वडवाळे गावी जाऊन वटसिद्धनाथास बोध करून बरोबर घेतले. तसेच गोमतीच्या तीरी जाऊन भरतरीस घेतले. ताम्रपर्णीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले. पुणे प्रांतात वीट गावात जाऊन रेवणनाथास घेतले. असो, याप्रमाणे 84 सिद्धांसह नवनाथ विमानात बसून सोमयागाकरता अमरावतीस गेले. त्यांचे विमान आलेले पाहिल्याबरोबर इंद्रनाथा सामोरा गेला आणि नम्रपणाने बोलून त्यांच्या पाया पडला. मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसविले व त्यांची षोडोपचारांनी पूजा केली. सर्व देव आनंदाने त्यांच्यापुढे उभे राहिले.
नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांस सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळविण्यासाठी प्रार्थना केली. मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपसात विचार करून सिंहल द्वीपामध्ये जे अटव्य अरण्य आहे तेथे शीतल छाया असून उदकाचा सुकाळ असल्याने ते ठिकाण यज्ञासाठी तयार केले व स्त्रीसह स्वतः यज्ञात बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याच्या कामाची त्यांनी योजना केली. हे वन तिलोत्तमेच्या सीमेत येत होते, म्हणून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली. म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरिक्ष वसूस व त्या दोघांस घेऊन येण्यास सांगितले. त्याप्रमाणे तिलोत्तमेसही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्ष वसू गेले व ते सर्व आल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहून घेतले. मच्छिंद्रनाथाने मीननाथास विद्याभ्यास शिकविला. पुढे बृहस्पतीने इंद्रास सांगितले की आपण यज्ञास न बसता उपरिक्ष वसूस बसवावे. मग बृहस्पतीच्या शिफारसीवरून उपरिक्ष वसूच्या हातात इंद्राने यज्ञ कंकण बांधले व आपण देखरेख ठेवू लागला. जो पदार्थ लागेल तो इंद्र सदा देत होता. त्याने सेवा करण्यात कसूर ठेवली नाही. त्यावेळीची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले. मीननाथास मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण मंत्रविद्या साधून घेतली. ती प्राप्त होताच इंद्रास परम संतोष झाला. एक वर्ष यज्ञ चालला होता तोपर्यंत मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित होता. यज्ञ सांगता होताच मच्छिंद्रनाथ अग्रपूजेस बसला. मग यथासांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रे भूषणे देऊन सर्वांस गौरविले. मग सर्व नाथ कनकासनावर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घडला आहे, त्याची मला क्षमा करावी. तो अन्याय हा की मीननाथास विद्या पडवीत असता ती सर्व मी चोरून शिकलो आहे. यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी. इंद्राचे हे चौर्यकृत्य ऐकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हास आणून विद्या साधून घेतलीस, पण ती निष्फळ होईल. तो शाप ऐकून उपरिक्ष वसू बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारांनी विनवून त्यांस संतुष्ट केले. नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवादिकांस विनंती करून रदबदली केली. मग नाथ म्हणाले, इंद्राने 12 वर्षे तपश्चर्या करावी व नाथपंथाचा छळ करू नये, म्हणजे त्यास ती फलद्रूप होईल. असा उशाप देऊन विमानारूढ होऊन सर्व नाथ पृथ्वीवर आले, तीर्थयात्रा करू लागले. यावेळी मच्छिंद्रनाथाने तिलोत्तमेस विचारून मीननाथासही समागमी घेतले होते. मैनावती सळापट्टणास पोचविले. मीननाथाचे सिद्ध शिष्य 3 झाले.
त्या सर्व नाथांची फटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर 12 वर्षे तपश्चर्या केली. मंत्रयोगाच्या वेळेस तो जे पाणी सोडी त्या उदकाचा प्रवाह वाहू लागून तो भीमारतीस मिळाला. त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले. याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला. नवनाथ बहुत दिवसपर्यंत तीर्थयात्रा करीत होते. शके 1710 पर्यंत ते प्रगट रूपाने फिरत होते. नंतर गुप्त झाले. एका मठीमध्ये कानिफा राहिला. त्याच्या जवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ, ज्याला बायबा असे म्हणतात, तो राहिला. जालंधरास जानपीर म्हणतात, तो गर्भगिरीवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ, त्यास गैरीपीर म्हणतात. वडवाळेस नागनाथ व रेवणनाथ वीटगावी राहिला. चरपटीनाथ, चौरंगीनाथ व डबंगीनाथ गुप्तरूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत. भरतरी पाताळी राहिला. मीननाथाने स्वर्गात जाऊन वास केला. गिरनार पर्वती श्री दत्तात्रयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला. गोपीचंद व धर्मनाथ हे वैकुंठास गेले. मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठास नेले. 84 सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला. आता नवनाथाचे चरित्र संपले असे सांगून मालू कवी म्हणतात, गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी चुकीचे मानील किंवा त्याची निंदा करील तो विघ्न संतोषी इह परलोकी सुखी न राहता त्याचा निर्वंश होऊन तो शेवटी नरकात पडेल. हा श्री नवनाथ भक्ती कथासार ग्रंथ शके 1741 प्रमाथी नामसंवत्सरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेस मालू कवीने श्रोत्यांस सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तात्रयांची व नवनाथांची प्रार्थना करून संपविला. श्रोते हो, आपला अध्याय 40वा येथे समाप्त झाला. श्रोते हो, तुम्हाला जर आजची कथा अगदी मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन अध्यायामध्ये. धन्यवाद.